Hello guys, how are you? आज आपण खूप छान टॉपिकवरती बोलणार आहोत की जे decide करतो, एखादं टार्गेट ठरवतो, ते आपण पूर्ण का करू शकत नाही? त्याचा खूप छान पॉईंट आपल्यामध्येच आहे आणि त्याच्यामुळेच आपण जे काय ठरवतो एकदम मनातून ते पूर्णच करू शकत नाही. त्याचे 3 रिझन आहेत. सुरुवातीला जे टार्गेट आपण ठरवतो ना, त्याचं काय करतो, त्याच्यामध्ये आपण कन्सिस्टन्स राहतच नाही. म्हणजे काय की रोज करायचं आहे ते 15 मिनटं करायचं आहे, तर 15 मिनटं करायचं, पण त्यासाठी आपण म्हणतो की ठीक आहे ना, माझे पूर्ण हे जे मी ठरवले अगोदरची कामं ते पूर्ण झाल्यावर मी करेल, त्यावेळेस मी वेळ काढेल. असं जे मनात आपण प्रॉब्लेम आणतो किंवा ते एक्सक्यूज आणतो ना, त्यामुळे ते जे ठरवतो ते गोष्टी आपल्या पूर्ण होत नाही. जे काही व्हिजन आहे, जे काही टार्गेट आहे ते पूर्ण होतच नाही, कारण आपण एक्सक्यूज भरपूर काढतो. नंतर असा पॉईंट येतो, आपण असं म्हणतो की ठीक आहे मी ठरवलं, पण का ठरवलं, why? हा जो why आहे ना, त्याचं आपण क्लॅरिटी शोधत नाही. ठीक आहे, मला एक्सरसाइज करायची, पण का? त्याचे 2 रिझन. एक तर मला छान दिसायचं आहे किंवा माझा कॉन्फिडन्स वाढवायचा आहे. दुसरं आपण होऊ शकतं की मी एखादं टार्गेट, मी स्वतःवर काम करणार आहे किंवा मी उद्यापासून एखादी नवीन स्किल शिकणार आहे, पण का? ज्या दिवशी आपण वायचं उत्तर शोधू ना की मला का करायचं आहे, त्या दिवसानंतर आपण जे काही टार्गेट ठेवणार आहे ते ठरवणार आहे ते नक्कीच पूर्ण करू शकतो. कधी? ज्यावेळेस मी स्वतःला आपण विचारू शकतो की मला का करायचं आहे. ठीक आहे, मी ठरवलं आहे की मी 365 दिवस व्हिडिओ करणार आहे, पण का? का तर मला स्वतःत इम्प्रूव्हमेंट पाहिजे आणि मला तो आनंद घ्यायचा आहे की जे कॅमेऱ्याच्या समोर येतात, खूप सारे व्हिजन त्यांची पूर्ण करतात, ते नक्कीच होते का? हे जे काय आहे का नक्कीच मी करू शकणार आहे आणि ह्याच्या मागचं माझं उत्तर आहे की नक्कीच करणार आहे. तर रोज मी 15 मिनटं माझ्यावरती काम करणार आहे. जे कन्सिस्टन्स आहे ना, ह्याचा जो आनंद आहे तो मला घ्यायचा आहे. त्याच्यामुळे मी स्वतः ट्राय करते की नक्कीच मी करणार आहे. तर का करणार आहे? कारण मला त्यामध्ये happy राहायचं आहे. आणि सगळ्यात लास्टचा पॉईंट आहे की जे मी करणार आहे ना, त्याच्यावर खरंच माझ्यावर खरंच माझा विश्वास आहे का? आपण टार्गेट ठरवतो, पण आपला गोंधळ काय होतो, आपल्याला लगेच रिझल्ट पाहिजे असतो आणि लगेच रिझल्ट तर भेटतच नाही. कोणतेही टार्गेट असो, कोणतेही ड्रीम असो, कोणतीही विश असो, लगेच रिझल्ट भेटत नाही. आणि हा लगेच रिझल्ट न भेटल्यामुळे आपण थांबतो. लगेच रिझल्ट भेटणं म्हणजे अपयश आहे ना, लवकर रिझल्ट न भेटणं म्हणजे अपयश आहे ना. आपण सक्सेस नाही झालो असं आपल्याला वाटतं. पण सगळ्यात तुम्हाला माहिती आहे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे? ज्यावेळेस तुम्हाला अपयश येतं, ज्यावेळेस तुम्ही डाऊन होतात, ती सक्सेसची पहिली स्टेप आहे. काय? सक्सेसची पहिली स्टेप. आणि आपण नर्वस होतो, आपल्याला सक्सेस नाही मिळत म्हणून नर्वस होतो. पण आपण हे माइंडमध्ये विचार आणायचा आहे की ज्यावेळेस आपण लवकर सक्सेस होत नाही, याचा अर्थ आपण पहिल्या स्टेपला खूप छान सेट झालो. अशा प्रकारे पॉईंट लक्षात ठेवल्याच्या नंतर आपण जे ठरवतो ते होण्यासाठी वेळ लागतो, स्वतःवर विश्वास लागतो. जे सगळ्यात महत्त्वाचं परफेक्टनेस.
खूप छान झालं पाहिजे, खूप प्रिपेअर झाल्यानंतरच मी सुरुवात करेल. हे जे गोंधळ करून ठेवला आहे त्याच्यामुळे आपण जे ठरवतो ते आपण मिळवू शकत नाही. तर काय करा, सगळ्या गोंधळातून बाहेर या, सगळं सोडून द्या. जे काही टार्गेट आहे, व्हिजन ठरवणार आहेत ना, जसं आहे तसं, अपूर्ण असू द्या, काहीच पूर्ण नसू द्या, सगळा गडबड असू द्या, गोंधळ असू द्या, सुरुवात करा. स्टार्टिंग केलं ना तुम्ही नक्कीच तुम्ही जे काय ठरवताना पण त्याचं उत्तर का शोधायचं बरं का, मी का करणार आहे, आणि त्याच्यानंतर डिसिजन घ्या. असं जर केलं ना तुम्हाला जे पाहिजे ते सगळं तुमचं तुमच्या जवळ असणार आहे, तुम्हाला भेटणार आहे, फ्युचरमध्ये भेटणार आहे. स्टार्टिंग प्रेझेंटमध्ये करा आणि खूप छान सक्सेस व्हा. हा व्हिडिओ खूप पॉवरफुल आहे, नक्कीच आवडला तर कमेंट करून सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आपण जे ठरवतो ते का पूर्ण होत नाही ह्याचं उत्तर तुमच्या मनामध्ये, तुमच्या हातामध्ये आणि तुमच्या माइंडमध्ये आजपासून शोधा. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद. Thank you.